नमस्कार, आज आपण बघूया स्वयंपाक शिकणाऱ्यासाठी किंवा ज्यांना स्वयंपाक शिकायचा आहे त्यांच्यासाठी काही टिप्स. स्वयंपाक शिकणं काहीही अवघड नाही, फक्त काही गोष्टी माहिती असायला हव्यात आणि कामाचं प्लॅनिंग करता आलं पाहिजे. म्हणजे स्वयंपाक करतेवेळी सगळ्यात आधी काय करायचं म्हणजे कणिक भिजवायची. कणिक छान भिजली तर चपात्यासुद्धा छान मऊ होतात. कणिक भिजवून ठेवल्यानंतर काय करायचं, कुकर लावायचं. कुकर लावल्यानंतर कुकर होईपर्यंत काय करायचं, ह्या कामाचं प्लॅनिंग करता आलं की स्वयंपाक करणं अगदी सहज शक्य आहे. तर बघूया काही टिप्स. तर सगळ्यात आधी स्वयंपाकाला सुरुवात करतेवेळी कणिक भिजवायची, म्हणजे बाकीची कामं होईपर्यंत, भाजी किंवा कुकर होईपर्यंत कणिक छान भिजते, चपात्यासुद्धा छान मऊ होतात. थोडं थोडं पाणी घालून कणिक मीडियम भिजवा. खूप घट्ट झाली तर चपाती कडक होते आणि खूप पातळ झाली तर लाटता येत नाही, त्याच्यामुळं कणिक मीडियम भिजवा. कणिक भिजवून ठेवलेली आहे मी. कणिक भिजतीये तोपर्यंत कुकर लावून घेऊया. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता डाळ आणि तांदूळमध्ये किती पाणी टाकायचं हे सुद्धा समजत नाही नवीन स्वयंपाक शिकत असतील त्यांना. तर तांदूळ धुवून झाल्यावर त्याच्यावर पाणी टाकलं की बोटाच्या दीड कांडी एवढं पाणी तांदळावर राहिलं पाहिजे एवढं टाकायचं आणि डाळीमध्ये पाणी टाकतेवेळी बोटाच्या एक कांडी एवढं पाणी टाकायचं. डाळ शिजण्यासाठी पाणी कमी लागतं, तांदूळ शिजण्यासाठी जास्त लागतं. कुकरमध्ये डबे ठेवतेवेळी खाली डाळीचा डबा ठेवायचा आणि मग वरती तांदळाचा डबा ठेवायचा. डाळ छान शिजते. डाळीमध्ये कोणी कोणी हळद आणि मीठ पण घालतं, पण मी घालत नाही. शिट्टी होते वेळी कधी कधी शिट्टीतून बाहेर येतं किंवा मग कुकरमध्ये जरी मिक्स झालं पाणी तर कुकरसुद्धा पिवळा होतो आणि कुकरचा डब्बासुद्धा पिवळा होतो, त्याच्यामुळं मग मी हळद आणि मीठ घालत नाही. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत भाजीची तयारी करणार आहे. तर भाजीसाठी शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घेणार आहे. हे कूट तुम्ही आठवडाभरासाठीचं बनवून ठेवू शकता. शेंगदाणे भाजून त्याचं कूट करायचं आणि डब्यामध्ये भरून ठेवू शकता, म्हणजे पाहिजे तेव्हा वापरू शकता. यामुळं वेळही वाचतो आणि कामंसुद्धा झटपट होतात. तर अशा प्रकारे एका डब्यामध्ये आठवडाभरासाठी भाज्यासाठी लागणारं शेंगदाण्याचं कूट भाजून ठेवले. त्यातलेच थोडे शेंगदाणे बाजूला ठेवले होते आणि त्याची साल काढून दोन भाग करून घेतलेत. ह्या शेंगदाण्याचा वापर नाश्ता बनवण्यासाठी, पोहे उपमा बनवण्यासाठी करते. अशा प्रकारे शेंगदाणे बनवून ठेवले साल काढून तर आयतेवेळी झटपट पोहे किंवा उपम्याला कामी येतात. जी कोणती भाजी बनवणार आहेत आदल्या दिवशी भाजी निवडून हवाबंद डब्यामध्ये किंवा कॅरी बॅगमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे दुसऱ्या दिवशी घाई होत नाही. लसूणसुद्धा आठवडाभराचा सोलून फ्रीजमध्ये ठेवायचा, पाहिजे तेव्हा वापरता येतो. तर आज मी बनवणार होते गवारीच्या शेंगाची भाजी. तर भाजी बनवते वेळी तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, मगच जिरा मोहरी कांदा लसूण टाकायचा. थंड तेलामध्ये टाकलं तर फोडणी कच्ची बसते, त्याच्यामुळं मग तेल चांगलं गरम करून मगच फोडणी द्यायची. आता लसूण तळून झाल्यानंतर त्यात मी गवारीच्या शेंगा घातल्यात आणि मीठ घातलं. मिठामुळे याला पाणी सुटतं आणि शेंगा छान मऊ होतात. ही भाजी सुकी बनवणार आहे, त्यामुळं भाज्या कोणत्याही बनवतेवेळी सुरुवातीला पाणी घालायचं नाही. भाजी कढईत घातल्यानंतर मीठ घालायचं आणि मिक्स करून झाकण ठेवून भाजी तेलावर आणि मीठ घातल्यावर त्याला पाणी सुटतं, त्यावर छान वाफवून घ्यायची आणि नंतर त्यात मग तिखट, मीठ, मसाला, शेंगदाणा कूट घातलं. भाजी बनवतेवेळी जर वेळी गरम पाणीच भाजीमध्ये घाला, टेस्टही छान होते किंवा भाजीवर जी तर्री येते ती तर्री जात नाही, जशाच तशी छान तर्रीदार भाजी होते. त्याच्यामुळं भाज्या बनवतेवेळी गरम पाण्याचाच वापर करा. आणि इथे आपली गवारीच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे आणि किती छान तेल सुटलेलं आहे भाजीला आणि खूप छान भाजी झालेली आहे, बघू शकता. तर आता कुकरही गार झालेला आहे, भात छान शिजलेला आहे. याच्या मी मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या. तांदळाच्या आणि डाळीच्या क्वालिटीनुसार एक दोन शिट्टी कमी जास्त लागू शकते. डाळ छान शिजून झाली की त्याच्यात हळद मीठ घातलं आणि घोटून घेतलं. आता इथे सुद्धा तेल चांगलं गरम करून जिऱ्या मोहऱ्याची फोडणी केली आणि कांदा लसूण छान तळून टोमॅटोसुद्धा छान मऊ होऊ दिला. नंतर त्यात लाल तिखट घातलं. लाल तिखट घातल्यावर एक दोन मिनटं छान तेलात परतायचं आणि मग त्याच्यात ही घोटलेली डाळ घालायची. किती पण डाळ पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याच्यानुसार याच्यात पाणी घालायचं. डाळसुद्धा झालेली आहे आणि डाळीला उकळी येते तोपर्यंत दुसऱ्या साईडला गॅसवरती तवा ठेवलाय गरम करायला. आता चपाती करून घेऊया. तर जे नवीन स्वयंपाक शिकताय त्यांना पोळीपाटावर चपाती फिरवायला एवढं जमत नाही, त्याच्यासाठी तुम्ही अशा प्रकारे पोळीपाटावर थोडं पीठ टाका, त्याच्यावर एक कागद ठेवा, त्याच्यावर पुन्हा पीठ टाकून त्याच्यावर एक रुमाल कॉटनचा कापड अंतरा आणि मग त्याच्यावरती चपात्या लाटा. चपाती सहज गोल फिरवली जाते आणि छान सगळ्या बाजूने एकसारखी लाटलीसुद्धा जाते. बघा अशा प्रकारे तुम्ही कपड्यावरती चपाती गोल फिरवू शकता, त्यामुळं लाटायला खूप सोपं जातं आणि चपातीला सुद्धा छान गोलाकार येतो, छान होते चपाती. तवा गरम झाला की तव्यावरती चपाती भाजायची. चपाती भाजतेवेळी चपाती अर्धी कच्ची आहे तोवर त्याला तेल लावायचं नाही. चपाती पूर्ण भाजत आली की मगच त्याला शेवटी तेल लावायचं आहे. चपातीला आधी जर तेल लावलं तर चपात्या कच्च्या भाजल्या जातात, त्याच्यामुळं चपाती भाजत आल्याच्या नंतरच तेल लावा. तर आता भाकरी बनवूया. भाकरी बनवतेवेळी खूप जणांना चपात्या जमतात पण भाकरी जमत नाहीत, तर त्याच्यासाठी भाकरीच्या पिठामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून पीठ छान मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळतेवेळी जो हाताचा तळवा आहे त्याचा वापर करून छान पीठ रगडून मळून घ्यायचं. याच्यामुळे भाकरी खूप मऊ होतात, भाकरी बनवतेवेळी चिरा जात नाहीत किंवा भाकरी तुटत नाहीत. त्याच्यामुळं हाताच्या तळव्याने चांगलं दोन तीन मिनिटं पीठ अशा प्रकारे रगडून मऊ करून घ्यायचं आहे. भाकरी जर पहिल्यांदा बनवत असाल, शिकत असाल तर शक्यतो छोट्या छोट्या थापण्याचा प्रयत्न करा. आपण काय करतो की आई आजी कशा प्रकारे मोठ्या भाकरी बनवतात, आपणही सुरुवातीला तशाच मोठ्या भाकरी बनवायचं ट्राय करतो, पण तसं करू नका, कारण की तेवढी मोठी भाकरी जमणार नाही. त्यामुळं सुरुवातीला भाकरी शिकतेवेळी छोट्या छोट्या भाकरी बनवायचा प्रयत्न करा. तळ हाता एवढी जरी बनवली तरीसुद्धा चालेल, पण छोट्या छोट्या भाकरी बनवण्यापासून सुरुवात करा. तर पीठ मळून घेतल्यानंतर अशा प्रकारे त्याला चपटा आकार देऊन घ्यायचा, खाली पीठ टाकायचं, वरती भाकरीचा पिठाचा हा गोळा ठेवला आणि एक हाताने बघू शकता तुम्ही की एक हाताने साईडने त्याला गोल आकार द्यायचा आणि एक हाताने भाकरी थापायची आहे. हाताला थोडंसं पीठ लावायचं थापतेवेळी, म्हणजे चिटकणार नाही. आणि भाकरी बघा छान गोलाकार झालेली आहे. आता भाकरीचा आकार थोडासा मोठा झाला की मग भाकरी दोन हाताने थापायची. फर्स्ट टाइम भाकरी बनवताय तर एकदम सावकाश गोल भाकरी फिरवण्याचा प्रयत्न करा. गोल फिरवतेवेळी बऱ्याच जणांना सुरुवातीला भाकरी तुटते, फाटते, पण अगदी सावकाश बनवायचा प्रयत्न करा, नक्की जमेल. तर आता ही भाकरी छोटीशीच थापली आहे मी. तवा चांगला गरम होऊ द्यायचा. चपातीपेक्षा भाकरी भाजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे तवा चांगला गरम करा, नाही नाहीतर भाकरी कच्ची राहते. आता भाकरी हातावर घेते वेळी बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सावकाश एक हात भाकरीच्या खाली घालायचा आणि दुसऱ्या हातावरती भाकरी घेऊन अशा प्रकारे दोन्ही हातावर भाकरी घ्यायची आहे आणि मगच तव्यावर टाकायची आहे. आणि तव्यावर टाकल्यानंतर त्याला पाणी लावून घ्यायचं. पाणी लावते वेळी पूर्ण भाकरीला पाणी लावायचं आहे. थोडी जरी जागा कुठे राहिली असेल तर ती तशीच त्याला चिरा जातात, त्याच्यामुळं व्यवस्थित पाणी लावून घ्या. नव्याने भाकरी करताय तर हाताला चटके लागतात, त्यामुळं उलटण्याचा वापर करा. आणि भाकरीच्या वर जे पाणी लावलं होतं ते पूर्ण सुकलं की मग भाकरी पलटी करायची आणि छान भाकरी भाजून घ्यायची आहे. खालच्या साईडने भाकरी छान भाजायची आणि मगच साईड पलटी करायची. खालच्या साईडने कच्ची असेल आणि तुम्ही जर साईड पलटी केली भाकरीची तर फुगत नाही व्यवस्थित, त्यामुळे खालच्या साईडने छान भाजून झाली की मग साईड पलटी करा. आणि बघा किती मस्त भाकरी फुगून आलेली आहे आणि खूप छान भाकरी झालेली आहे. तर जे नव्याने स्वयंपाक शिकत आहेत किंवा ज्यांना स्वयंपाक शिकायचा आहे त्यांना या टिप्स नक्की कामी येतील. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा.